नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. तामिळनाडूतील हिंदी भाषेविरुद्ध सुरू असलेल्या वादात आता त्या राज्याचे राज्यपाल r n ravi यांनी उडी घेतली आहे. ते म्हणाले की तामिळनाडू सरकार द्विभाषा सूत्राचा आग्रह धरत असून त्यामुळे त्या राज्यातील दक्षिण भागातल्या युवकांना उत्तम संधीपासून वंचित राहावं लागतंय. तो एक प्रकारे उपेक्षित प्रदेश बनलाय. या टीकेला प्रत्युत्तर देताना सत्ताधारी द्रमुक पक्षाने म्हटलंय की राज्यपाल हे तामिळनाडू विरोधात द्वेष पसरवण्याचा प्रयत्न करतायत. राज्यपाल r n ravi यांनी सोशल मीडियावर लिहिलेल्या पोस्टमध्ये म्हटलंय की अनेक अडचणी असूनही या जिल्ह्यातील मंडळींनी आपली सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवली आहे. मात्र या लोकांना योग्य संधी उपलब्ध होताना दिसत नाहीये. राज्यपाल वारंवार द्वेष पसरवत आहे. तामिळनाडूचे कायदा मंत्री एस रघुपती यांनी सांगितलंय की तामिळी लोकांना त्यांच्या मातृभाषेविषयी कोणीही उपदेश करू नये. राज्यपाल r n ravi वारंवार तामिळ भाषा, तामिळनाडू राज्यगीत या विरोधात द्वेष पसरवत आहे. या राज्याची अर्थव्यवस्था उत्तम असून शैक्षणिक क्षेत्रातही उत्तम प्रगती केली आहे. ते राज्यपालांना सहन होत नाहीये असा आरोप त्यांनी केलाय. लोकसंख्येवर खासदार संख्या ठरवू नका असं स्टॅलिन यांनी म्हटलंय. केवळ लोकसंख्येच्या आधारावर संसदीय मतदारसंघांचे निर्धारण करून दक्षिणेकडील राज्यांना दंडित करू नये असे मुख्यमंत्री स्टॅलिन यांनी म्हटलंय. त्याचबरोबर असा प्रयत्न झाला तर त्याला विरोध केला जाईल असंही त्यांनी म्हटलंय. लोकसंख्या वाढीवर नियंत्रणासाठी जबाबदारपणे उपाय करणाऱ्या दक्षिणेकडील राज्यांना शिक्षा देऊ नका असंही ते म्हणाले. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.